आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे कामदा एकादशी. तर या एकादशीला घरामध्ये येथे ठेवा मूठभर तांदूळ, अचानक पैसा मिळू लागेल, एक दिवसात गरिबी संपून जाईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करू शकणार नाही. तर बघा, चैत्र महिन्यातील म्हणजे मराठी नवीन वर्षातील ही पहिली एकादशी आलेली आहे. तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. जे काही आपल्याकडून पाप वाईट कर्म झालेले असतात त्यातून सुटका करण्यासाठी, आपण मुक्तता होण्यासाठी या एकादशीचे व्रत करावे. आपली इच्छापूर्ती व्हावी, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात म्हणून हे व्रत केलं जातं. त्याचप्रमाणे आपण हे व्रत जर केलं तर त्याचं पुण्य आपल्याला 100 पटीने मिळतं आणि आपल्याला वैकुंठात अशी प्राप्ती होते. त्यासाठी हे व्रत केलं जातं. तर आपल्याला घरामध्ये येथे मूठभर हे तांदूळ ठेवायचे आहे. अचानक पैसा मिळू लागेल, एक दिवसात गरिबी संपून जाईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर बघा, ही नवीन वर्षातील म्हणजे मराठी नवीन वर्षातील ही कृष्ण पक्षातील एकादशी कामदा एकादशी आलेला आहे. या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. एकादशीच्या दिवशी तुम्ही जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान दान केले तर त्याचे पुण्य खूप पटीने मिळते. 100 पटीचे पुण्य आपल्याला प्राप्त होते आणि वैकुंठ मुक्त होते, म्हणजे आपल्याला वैकुंठात स्थान मिळते असं म्हटलं जातं. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी टिकत नसेल, अचानक पैसा येऊ लागेल, आपल्याला एक दिवसात गरिबी जर घालवायची असेल तर त्यासाठी आपल्याला हा तांदळाचा उपाय करायचा आहे. तुम्ही या दिवशी तांदूळ देखील दान करू शकता. तांदूळ दान करणं म्हणजे तो व्यक्ती एक टायमाचा भात शिजवून खाईल एवढे तांदूळ तुम्ही दान करू शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जास्त देखील दान करू शकता.
तर बघा आपल्याला काय करायचं आहे, या नवीन वर्षातील एकादशीला, कामदा एकादशीला आपल्या घरामध्ये आपल्याला हे मुठभर तांदळाचा उपाय करायचा आहे. आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, अनेक अडचणी येत असतील, अनेक संकटे प्रॉब्लेम येत असतील, असे जे काही प्रॉब्लेम आहे त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण संध्याकाळी किंवा सकाळी केला तरी चालेल, तिन्ही सांजेला केला तरी चालेल. हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेलाच करायचा आहे, त्यानंतर न करता तिन्ही सांजेच्या वेळेस करायचा आहे. तर हा उपाय का करायचा आहे, आपल्याला आपल्या घरात लागलेले दारिद्र्य, गरिबी दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना पिवळे फूल, पिवळे वस्तू, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे बघा आपल्याला गरिबांना अन्नदान देखील करायचं आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी अशी मूठ भरून अख्खे तांदूळ घ्यायचे आहे. तुकडा तांदूळ न घेता अख्खे तांदूळ घ्यायचे आहे. एका डिशमध्ये हे तांदूळ घ्या तुम्ही. त्यानंतर काय करा, एक दिवा घ्या. दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, मातीची पंती घेऊ शकता, कोणताही दिवा तुम्ही घ्यायचा आहे. तो दिवा घेतल्यानंतर आपण जसं डबल वात करून वात करतो तशी 9 वातींची एक वात म्हणजे एकमुखी वात आपल्याला 9 वातींची एकमुखी वात करायची आहे. आणि ती वात केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण जे देवाला तेल वापरतो ते घ्या किंवा तूप जर घेतलं तर अतिउत्तम, ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तो दिवा आपल्याला त्या जे तांदूळ घेतलेला आहे डिशमध्ये त्या डिशवर ठेवायचा आहे. तांदळामध्ये तो दिवा ठेवायचा आहे. त्याला आपल्याला कुंकवाच्या 7 लाईनी उभ्या ओढून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला तो दिवा आपल्या देवघरामध्ये विष्णू लक्ष्मीच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. आपल्याला त्या दिव्याच्या तिथे एक पिवळं फूल अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंना पिवळं फूल अर्पण करायचं आहे आणि तो दिवा तिथे आपण प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करून आपल्या मनातील इच्छा, आपल्या अडचणी, पैशासंदर्भात असो, कोणत्याही असो, गरिबी असो, दारिद्र्य असो, ते दूर व्हावे अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. कनकधारण स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचं देखील पठण करू शकता. कनकधारण स्तोत्र तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर देखील लावून देऊ शकता आणि तुम्ही ते ऐकू शकता. आणि विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे आणि तो दिवा प्रज्वलित करून मनोभावे दिव्याला नमस्कार करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी जे तांदूळ आहे ते आपल्याला पक्ष्यांना टाकायचे आहे. जिथे पक्षी असेल तिथे पक्ष्यांना खायला टाकायचे आहे किंवा तुम्ही इतर म्हणजे जे काही प्राणी आहे त्यांना देऊ शकता, पण शक्यतो पक्ष्यांनाच तुम्ही हे तांदूळ द्यायचे आहे. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने बघा नक्की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू विराजमान होईल. त्यांच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्कीच घरात येथे ठेवा मुठभर तांदूळ, अचानक पैसा मिळू लागेल. एक दिवसात गरिबी संपून जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहील. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.